भान हरपुनी खेळ खेळतो रंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा, भक्तीनी भरलेला रिंगण सोहळा पाहावा याची देही याची डोळा. आणि आता आपण माळीनगरमध्ये आहोत, जिथे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा उभा रिंगण सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. आणि आपण इथे वातावरण आपण बघतोय की अतिशय भक्तिमय असं वातावरण झालेलं आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरामाच्या जयघोषात जे आहे हे रिंगण अतिशय उत्साहात पार पडतोय. अतिशय नयनरम्य असं हे दृश्य आहे, डोळ्याचं पारणं फेडणारं हे दृश्य आहे. तर आपण आपल्या वारकऱ्यांमध्ये उत्साह बघतोय. आताच रिंगण सोहळा जो आहे पार झालेला आहे आणि चालू द्या, चालू द्या. हा उत्साह आपण बघू शकतो त्यांच्या चेहऱ्यावर. क्या बात आहे, क्या बात आहे. खूप खूप हा उत्साह आपण बघतोय यांच्या चेहऱ्यावर. काय सांगाल माऊली, कुठून आलात तुम्ही?
आम्ही देहूवरून आलो.
देहूवरून.
देहूवरून आलो.
काय हा रिंगण सोहळा पार पडलेला आहे आणि काय रिंगण सोहळ्याचं महत्व काय असतं?
हां, रिंगण सोहळ्याचं महत्त्व, आपला जो अश्व सर्वात पुढं नगरखान्याच्या मागं चालतो, नगरखान्यापासून शेवटच्या दिंडीपर्यंत, म्हणजे पुढं तीस दिंड्या आहेत, पाठीमागं चारशे दिंड्या आहेत.
हम्म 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 हा
हा अश्व चौघड्यापासून शेवटच्या दिंडीपर्यंत दर्शन देण्यासाठी जात असतो.
हम्म हम्म
म्हणजे पहिल्या चौघड्यापासून शेवटच्या जवळजवळ दोन किलोमीटर अश्व पाठीमागं जातो, पालखीचं दर्शन घेतो, पालखीमध्ये अश्वाला हार घातला जातो आणि नंतर परत सर्व वारकऱ्यांना अश्व दर्शन देतो.
हम्म हम्म
रोज सगळ्यांचं दर्शन घडत नाही, सोहळा मोठे असल्यामुळं असे दोन रिंगण आहे आमचे. आज माळीनगरचं एक आहे आणि एक पादुका मंदिरला पंढरपूरमध्ये एक आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. इकडे इकडे माऊली या, इकडे या, इकडे या, तू इकडून ये. या इकडे माऊली या, या या इकडे या, या माऊली आल्या, या इकडे, इकडे या, हे इकडे बघा, इकडे समोर समोर बघा.
या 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 लेडीज हा हा जोरात बोला.
कुठ कुठनं आले माऊली तुम्ही? देहू देहूवरून.
हा, असं दे देऊ गाव.
कसा कसा अनुभव आहे वारीचा, कसं वाटतं वारीत?
एकदम आनंद.
किती वर्षाचे आहे तुम्ही?
कधी आयुष्य संपू नये असं वाटतं.
अच्छा, कधी संपू नये. किती वर्षाचे आहे तुम्ही?
मी मी माझं वय अठ्ठावन्न,
हा, वय अठ्ठावन्न. कितवी वारी?
सव्वीस.
सव्वीस वारी. इतकं वय झालं तरी वारी करायचीच आहे, घरी आराम करायचा ना बसून.
आराम क कधीच करणार नाही. माझं आयुष्य पण स- संपवणार आहे, आनंदच घेत राहणार आहे.
अरे बापरे, म्हणजे वारी आयुष्यभर करायचीच आहे.
करणार.
आता इतकं तुम्ही चालत चाललंय, पांडुरंगाला काय मागणार आहे?
मी कायच मागत नसते.
पांडुरंग भेटला वारीत
पांडुरंगाला काही मागत नाही, फक्त त्याच्या बरोबर.
तो बरोबर देतो.
तो बरोबर.
इकडे इकडे पण आपल्याला तरुण मंडळी पण आपल्याला या वारीतला इकडे ये, बोल काय सांगशील?
मिळाला मिळाला.
पां पांडुरंग आमच्या वारीतच आहे. ह्याची आनंदाच्या रूपामध्ये महाराज सांगतात ना, सच्चिदानंद रूप आहे, म्हणजे आनंदाच्या रूपामध्ये हा आनंद दुसरीकडे कुठेच नाही. अनुभव जर का घेतला तर हा आनंदाच्या पलीकडे परमानंद आहे, जो वारीच्या पलीकडे दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. आणि आनंद हाच देवाचा रूप आहे, अर्थातच देव आम्हाला भेटला आहे.
क्या बात है. म्हणजे मला अपेक्षा नव्हती हिच्याकडून इतकं इतकं मोठं झालं. या वारीत आपल्याला तरुण मंडळी, वृद्ध आपल्याला सगळेच या वारीत मिळते आणि त्याच आनंदात हे खेळ करतात. दादा एकदा वाजवून द्या परत. चला माऊली, चला माऊली, क्या बात है.
तरी या पद्धतीने माळीनगर येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा उभा रिंगण सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे. अतिशय आनंदात आणि भक्तिमय वातावरणात पाहिलं आपण वारकरी खेळ खेळले, वारकऱ्यांसोबत खूप मजा केली आणि वारीचा हा आनंद, हा सुखसोहळा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला आणि आम्ही असाच पोहोचवत राहणार आहोत. आणि आता हे वारकरी जे आहे हा रिंगण सोहळा पार करून विठुरायाच्या दर्शनासाठी परत मार्गस्थ झाले आहेत आणि आपण पुढच्या अ, प्रवासासाठी आपण निघतो आहे आणि तो आम्ही तुमच्यापर्यंत दाखवत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा NavaRashtra ची आषाढी वारी. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर.